यंदा शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे, कारण आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. इतकेमधून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. जवळपास 934 कोटी रुपयांची ही कर्जमाफी करण्यात आली आहे.
आणि दिवाळीपूर्वी हे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले पाहिजे, हा आपल्या सगळ्यांचा आग्रह होता.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. राज्यामध्ये 21 लाख शेतकऱ्यांना होणार 1356 कोटी रुपये वाटप. शेतकऱ्यांना आशेचे किरण. सप्टेंबरच्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली असून जिल्हानिहाय नुकसानभरपाई जाहीर करण्यात आलेली आहे, त्याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. ओला दुष्काळ का नाही, 125च्या वरती प्रकल्प तुडुंब भरून वाहू लागले. नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील स्थिती योग्य नियोजनाची गरज आहे. राष्ट्रीयकृत बँकांची मोठी घट्टच, कर्ज वितरण 54%, खरीप पीक कर्ज वाटप, सूचनांना बँक जुमानेनात. अतिवृष्टीने खरीप गेला, रब्बीचा हंगाम देणार हात. धरणे, विहीर तुडुंब भरल्यामुळे यंदा पेरा 65 लाख हेक्टरवरती जाणार. बियाणे खतांची चिंता सोडा. धनधान्य कृषी योजनांमुळे तयार होणार 9 जिल्ह्यांचे आराखडे. नीती आयोग थेट घेणार योजनांच्या कामकाजाचा आढावा. पोखराची प्रतीक्षा, गावांची निवड होऊन सुद्धा कार्यवाही नाही. प्रकल्पाची प्रत्यक्ष अंमलबजावणी होणार तरी कधी? शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या पण हालचाली नाही. अमरावती जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा उतारा घटलेला असून आता पीक विम्यावरती शेतकऱ्यांची मदार आहे. शेतकरी झाले हवालदिल. सोन्याने मोडला नवा विक्रम, लवकरच जाणार 1.5 लाखांच्या वरती. वायदा बाजारामध्ये 10 ग्रॅमच्या किमतीने पार केला 1.32 लाख रुपयांचा टप्पा. रेशीम शेतकऱ्यांना 168 चौकी केंद्राचा आधार. वाढलेल्या चौकी केंद्राच्या संख्येमुळे अंडीपुंज वाटपामध्ये मोठी वाढ झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील 1738 प्राथमिक शिक्षक कार्यमुक्त. 7 टप्प्यांमधील बदल्या दिवाळीनंतर नव्या बदलीच्या ठिकाणी हजर. शेतकऱ्यांचे दिवाळे निघाले. राष्ट्रवादीकडून काळी दिवाळी, काळी पट्टी बांधून केली मूक निदर्शने. अतिवृष्टीचा जोरदार फटका, 105 शाळांना बसला झटका. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 307 वर्गखोल्यांचे नुकसान झालेले असून पत्रे फुटले, स्लॅब गळती तसेच दुरुस्तीची मागणी करण्यात येत आहे. ओंकार हत्तीचा धुडगूस, वन विभाग हत्ती पकड मोहीम राबवण्यामध्ये अपयशी ठरला. मडुरा परिसरामध्ये भातशेतीचे मोठे नुकसान केले. संजय गांधी निराधार योजनेचा आधारच निखळला. 11 महिन्यांपासून पैसे आले नाही. सांगली जिल्ह्यामध्ये वृद्ध, विधवा, परित्यक्त्यांची सणामध्ये आर्थिक कोंडी होत आहे.
बॉयलर पेटला गाळपजवळ तरी कारखानदार दर जाहीर करेनात. यंदा 3751ची मागणी केली जाते. 17 कारखाने सुरू होणार. शेतकरी संघटना दरासाठी दंड थोपटणार. केवळ 4 एकर शेवग्याच्या शेतीमधून 7 लाख रुपयांचे उत्पन्न मिळवले. वरकुटे मलवडीमधील यशोगाथा दुष्काळी भागातील तरुणाची कमाल. सोयाबीनचा खर्च वाढला, मात्र सोयाबीनचा उतारा घटला. एकरी 2 ते 4 क्विंटलमुळे शेतकरी झाले हवालदिल. सोंगणीचे दर एकरी 3 ते 4 हजार रुपये. अकोला जिल्ह्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण योजना 65,000 शेतकऱ्यांची निवड करण्यात आली. शेतकऱ्यांचे कर्जमाफ करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जाते. पातूर तालुका शेतकरी राजा ग्रुपचे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. सोयाबीनचे दर कमी, अडचण कायम. बाजारामध्ये कवडीमोल दराने सोयाबीनची विक्री सुरू असून काही शेतकऱ्यांकडून साठवणूक केली जाते. शेतमालाला भाव नसल्याने शेतकऱ्यांचे हाल होत आहे. व्यापारी मात्र होणार मालामाल. सोयाबीनची कवडीमोल भावामध्ये खरेदी केली जाते. निराधार योजनेमधील 9,000च्या वरती लाभार्थ्यांची अद्यापसुद्धा KYC बाकी आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आधार प्रमाणीकरणाचे प्रमाण 95.4%. KYC न केल्यास अनुदान होणार बंद. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात प्रमाणित बियाणे वितरणास सुरुवात झालेली असून प्रथम येणाऱ्यास प्राधान्य मिळणार. तुरीचे दर 7,000च्या वरती, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. हमीपेक्षा दर मात्र कमीच असून बाजारामध्ये आवक वाढली. नाफेडला हमीभावाने ज्वारी विकली. दिवाळी अंधारामध्ये जाण्याची वेळ ओढावली. चुकारे थकले, शेतकरी सापडला आर्थिक अडचणीमध्ये. जुलैपासून चुकारेच नाही. मेडशी परिसरामध्ये सोयाबीन काढणीला वेग आलेला असून उत्पादनामध्ये घट झालेली आहे. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. अपेक्षित उतार्याअभावी शेतकरी चिंतेमध्ये सापडले. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शाळांमधील भौतिक सुविधांचा बोजवारा. निलंगा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 48 तर खासगी संस्थांच्या 44 शाळांच्या इमारतींना बसला तडाखा. 544 कोटी रुपये अनुदान मंजूर झाले. शेतकऱ्यांनो फार्मर ID आहे का? राज्य शासनाच्या गतीने पावले उचलत आपत्तीग्रस्तांना मदत केली जाते. सोयाबीनचा एकरी 4 क्विंटलचा उतारा. शेतकरी राजा सापडला आर्थिक संकटामध्ये. कर्ज फेडायचे कसे ही शेतकऱ्यांना लागली चिंता. मागितले 45 कोटी, मिळाले 5 कोटी रुपये. जलजीवन मिशन योजना शासनाचा आखडता हात, अधिकाऱ्यांची होते कसरत. दिवाळी तोंडावरती सोयाबीनची आवक वाढलेली असून मात्र हमीभाव कागदावरतीच. कमी दराने सोयाबीन विकण्याची शेतकऱ्यांवरती आली वेळ. मयत लाभार्थ्यांची नावे वगळून केला जाणार रेशनच्या धान्याचा पुरवठा. नावे वगळण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळणार. 22,000 लाभार्थी वगळण्यात आले. वाळवणलेल्या पिवळ्या सोन्याला महिनाभरामध्ये भाववाढीची आली चमक. हिंगोलीच्या मोड्यामध्ये 1825 क्विंटल हळदीची आवक झालेली असून मार्केट यार्डामध्ये आवक मंदावलेली आहे. हंगामामध्ये सरासरी 11,500 ते 12,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला.
हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या स्थितीत 2.25 लाख हेक्टरवरती रब्बी पिकांची पेरणी करण्यात येणार आहे. यंदा सुद्धा हरभऱ्याला राहणार पसंती. अतिवृष्टीचा तडाखा बसलेला असून प्रशासकीय कामकाजही ठप्प झालेले आहे. घनसावंगी तालुक्यामधील शासकीय इमारतींसह शाळांचे मोठे नुकसान झाले. गट शिक्षणाधिकाऱ्यांकडून पूरग्रस्त शाळांची माहिती देण्यास टाळाटाळ. THR hack, महिलांच्या खात्यामधील पैसे केले लंपास. फोनवर संपर्क साधून OTP विचारत केली जाते फसवणूक. खाते क्रमांक किंवा OTP कोणालाही देऊ नका, सतर्कतेचे करण्यात आले आवाहन. पॅकेज केवळ 6,500 कोटींचे, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा सरकारवरती आरोप. सोयाबीनला केवळ 4,000 रुपयांचा भाव मिळतोय. बिलोली तालुक्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले. शासकीय खरेदी अभावी कवडीमोल भावाने विक्री केली जाते. व्यापाऱ्याकडून होते सर्रास लूट. उमरीच्या आडत बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांच्या मापामध्ये पाप. सोयाबीन खरेदीमध्ये गैरप्रकार होत असून शेतकरी झाले चिंताग्रस्त. उत्पादकांची उघडी लूट. सोयाबीनसाठी हमीभाव अजूनसुद्धा घोषणापुरताच. परभणी बाजार समितीमध्ये 3,000 रुपयांनी खरेदी केली जाते. वेगवेगळे आदेश आणि यंत्रणा बुचकळ्यामध्ये. तांत्रिक कर्मचाऱ्यांचा अभाव ठरतोय अडथळा. रखडले पंचनामे. जिल्ह्यामध्ये महापुराचा फटका बसलेला असून 6 मॅट्रिक टन मत्स्यबीज गेले वाहून रोजगाराला चांगलाच फटका बसला. विदर्भातील शाळांच्या शेकडो विशेष शिक्षकांचे थांबवलेले वेतन सुरू करा, हायकोर्टाचा दिलासा. 15 डिसेंबरपर्यंत द्यावी लागणार थकबाकी. 6 नोव्हेंबरला पुढील सुनावणी. इतर पिकांवरती संक्रांत. मक्याची दिवाळी 22,000 क्विंटलची विक्रमी आवक. अचलपूर बाजार समितीमध्ये मध्य प्रदेशात सुद्धा शेतकऱ्यांची होते गर्दी. पडपीक विम्याचा परतावा वाटप करा, रायकोनचे कार्यकर्ते धडकले तहसीलवरती. कंपनीवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी केली जाते. दिवाळीमध्ये जुन्याच कापसाच्या वाती. सततचा पाऊस, ढगाळ वातावरणाने कापसाचा हंगाम लांबलेला असून CCIचे एकही केंद्र सुरू नाही. ओला दुष्काळ जाहीर करा, चुलीवरती थापल्या भाकरी, शिदोरी आंदोलन. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी चांदूर बाजार अचलपुरामध्ये काँग्रेसने केले आंदोलन. बावनथडी नदीच्या खोऱ्यामधील 87 एकर बागायती शेतीत रेती. सदन शेतकरी झाले शेतमजूर. अनेक कुटुंबियांनी सोडले घर, रोजगारासाठी शहरामध्ये स्थलांतरण केले. 76 कोटींची धान देयके रखडली. नव्या धान खरेदीचे प्रस्ताव सुद्धा नाही. भंडारा जिल्ह्यामधील 7,000 शेतकरी वाऱ्यावरती. दिवाळी सुद्धा जाणार अंधारामध्ये. 12 एकरामधील सोयाबीनवरती शेतकऱ्यांनी फिरवला रोटावेटर. उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा संताप व्यक्त. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 40,000 बँक खात्यांमध्ये 8 कोटींची रक्कम पडू नये. KYC करून परत मिळवा रक्कम. संबंधित बँकांशी साधा संपर्क.
योजनांमुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार, मिळणार 90% अनुदान. धरणामध्ये पाणी तरी शेती कोरडीच. लखनपुरातील पिके धोक्यामध्ये सापडली. पाटबंधारे विभागाची उदासीनता, दिना प्रकल्पाचे कालवे बुजल्याने संकट. खोटा पंचनामा केल्याची महसूल मंत्र्यांकडे तक्रार करण्यात आली. शेतकऱ्यांनी केला आरोप. गटअहेरी येथील प्रकार. गोंदिया जिल्ह्यामध्ये 2309 हेक्टरमधील पिकांना फटका बसलेला असून नुकसानीचा अंतिम अहवाल तयार करण्यात आलेला आहे. 3 कोटी 50 लाख रुपयांची मागणी करण्यात आलेली असून 6398 शेतकरी झाले बाधित. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू झालेले आहे. खाजगी व्यापाऱ्याकडून होते शेतकऱ्यांची आर्थिक लूट. नाफेडमार्फत सोयाबीनची खरेदी सुरू करा, शेतकऱ्यांची मागणी. निवडणूक आली, बहिणींची आठवण झाली. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणे 6000 रक्कम जमा होणार. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागणी होती 25 कोटींची, मंजूर झाला केवळ 10 कोटींचा निधी. सांगा सिंचन करायचे तरी कसे? योजनासाठी दिला जातोय तोडकाच निधी. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा निम्न पैनगंगा प्रकल्प रद्द करा. एनदिवाडीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती जनाक्रोश मोर्चा, तीव्र आंदोलनाचा देण्यात आला इशारा. उत्पादन खर्च आला 12,000 रुपये, सोयाबीन विक्रीमधून आली तूट. शेतकऱ्यांपुढे आर्थिक अडचणीचा डोंगर निर्माण, वर्षभराचे नियोजन कोलमडले. दिवाळीच्या आधी शेतमाल विक्रीसाठी शेवटची संधी म्हणून शुक्रवारी उसळली गर्दी. 8 दिवस बाजारपेठ बंद राहणार. 7,000 पोत्यांची आवक झाली. परिसरामध्ये पावसाच्या हजेरीने मका, सोयाबीनचे झाले मोठे नुकसान. पुन्हा पाऊस आल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. जालना शहरामधील 42 झोपडपट्ट्यांमधील कुटुंबांना मिळणार हक्काचे घर. नागपूरच्या CFCकडे संस्थांनी मिळाले कंत्राट. जलजीवन मिशनच्या कामाचे देयके देण्यासाठी 104 कोटींची आवश्यकता असून जालना जिल्ह्यामध्ये 319 योजना पूर्णत्वाच्या टप्प्यामध्ये आहे. आतापर्यंत 215 कोटी रुपये खर्च झाले. रेणापूर परिसरामध्ये सोयाबीनच्या काढणीला वेग आलेला असून मजुरांची चणचण भासते. लाभार्थ्यांना मिळेना घरकुलाचा हप्ता. जामखेड येथील लाभार्थी अडचणीमध्ये सापडलेले असून लाभार्थ्यांना आहे प्रतीक्षा. बहुभूधारक शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळावी यासाठी पाठपुरावा सुरू आहे. क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून सुद्धा दिलासा देण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं राणा जगजितसिंह पाटील म्हणाले. अतिवृष्टी पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बीड जिल्ह्यासाठी 102 कोटी 63 लाख रुपये. तहसीलदार व कर्मचारी रात्री जागून याद्या अपलोड केल्या. कपाशीवरती लाल्या व मररोगाचा प्रादुर्भाव. कपाशी उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून कृषी विभागाने मार्गदर्शन करावे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत द्या. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली. त्यांच्या दिवाळी सणाला अश्रूंची किनार. नुकसान आयुष्यभराचे, शासनाकडून शेतकऱ्यांना अपेक्षा. निळे धरणामधील पाण्याचा शेतीसाठी वापर व्हावा म्हणून सार्वत्रिक प्रयत्नांची गरज. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.